नाव सांगा तुमचं.
अ, माझं नाव शिल्पा रवींद्र पाटील. अ, मी वारजे अ, वरून आली आहे. माझ्या गटाचं नाव आहे रमा आनंदी बचत गट. हां, आणि
कधीपासून करता तुम्ही हे सगळं बचत गटाला?
जवळजवळ सतरा वर्ष झाली मी हे करते आहे. म्हणजे घरूनच करते मी हे. आणि लहान मुलांचे खणाचे ड्रेस वगैरे ते आम्हाला आम्ही तुम्ही कसं सांगाल तसंच शिवून देतो. परत ह्या अशा बॅग्स वगैरे त्या पण आम्ही तुम्हाला कशा पाय मध्ये पाहिजे त्या टाईपमध्ये शिवून देतो. परत ड्रेस पाहिजे तर ड्रेस पण स्टिच करून देतो आम्ही. आणि अ, कोल्हा मी कोल्हापूरची आहे प्रॉपर, त्यामुळं हे अ, कोल्हापुरी स्पेशल भडंग आहे आणि तो कांदा लसूण मसाला आहे. म्हणजे हे तुम्ही म्हणजे टेस्ट बघून सांगू शकता की कसं आहे.
तुम्हाला जर मार्केट कसं कसं मार्केटिंग कसं मार्केटिंग कसं करता यायचं किंवा मार्केट कसं मिळतं तुम्हाला?
मी ऑनलाईन ऑनलाईन करते. हां, ऑनलाईन हो. आणि मग एक्झिबिशनमधनं वगैरे आणि अ, म्हणजे पुणे महानगरपालिका वेळोवेळी हे एक्झिबिशन अरेंज करत असते, त्यातून पण आम्हाला चांगला प्लॅटफॉर्म मिळतो.
Thank you.